हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे सगळे बरे आहेत ना? मी पण बरीच आहे. तुम्ही सगळे बरेच असताल. आणि मी आज ना मुलांसाठी नाश्त्याला काय बनवले बघा. व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. मुलांसाठी मी आपल्या घरात असेल त्या सामानाने साध्यात सोपा एकदम केक बनवला आहे. पण आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला आता केक बघूया. मी केक बनवला आहे. सुट्टी आहे मुलांना. मुलांना म्हटलं नाश्त्यासाठी आज संध्याकाळी काय करावं, चला काहीतरी वेगळं बनवावं. जे सामान होतं घरात त्याच्यातच बनवलं, जास्त काही वापरलं नाही. तर मैद्यापासून बनवलं आहे. मैदा, साखर, विनो आणि दूध आणि दही, बस 3-4 वस्तूमध्येच केलेला आहे केक साध्या आणि सोप्या पद्धतीत. आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा व्हिडिओला. चला या बघूया. कुकरमध्ये बनवला आहे मी केक. बघा, आज मुलांना सुट्टी होती ना, मी म्हटलं चला आज काहीतरी नाही का मुलांना संध्याकाळी नाश्त्याला काहीतरी बनवा वेगळं, म्हणून मी बनवलं. तर कुकर तर गार झालं एक तास, थोडंसं आहे गरम. आणि आता काढायसारखं झालं असेल, मी तर काही खोलून पाहिलं नाही अजून. बघू चला आता मग आपण केक कसा झालाय बघूया. फोन पकडाय मुलं गेले बाहेर खेळाय, फोन पकडाय कुणीच नाही. वा, आपण काढते हा केक. हा केक बघा झालं का बघते आधी, थांबा सुरी घालून. बघा झालाय पूर्ण. आपण याला ना तोडून कापून बघू कसं झालंय. चला आता आपण याला पलटी करून बघा कसं झालंय. पडतोय का नाही काय माहिती. नाही पडायला लागलंय, गार नाही झाला, गरम आहे अजून. थोडंसंही करावं लागेल. कडनी मला नाही तसं तर खुल्लं आहे बरं का कडनी, पण पडला कसा नाही काय माहिती. मला तर आता तोंडाला पाणी सुटले, कधी खाईन झाली. हा पडला पडला. बघा कसं झालं की या केक खायला मग.
बघा. कापून दाखवतो. माझाच बड्डे करू आज. वाव, बघा, या खायला. धरा धरा धरा, खावा. मग कसा झाला केक? या खायला लवकर लवकर. मी म्हटलं आज मुलांना काहीतरी वेगळं बनवावं. म्हटलं चला काहीतरी. मस्त आहे ना केक? छान झाला ना? या या या, एकदम एकदम असं हे झालं आहे, सॉफ्ट सॉफ्ट झालं आहे. बघा बघा. काय नाही याच्यात टाकलं जास्त. घरात जे जे सामान होतं आपलं तेच टाकलं. जास्त काही मी आणलं नाही, काय नाही. दूध होतं घरात, दही होतं, साखर, इनो होता घरात आणि मैदा होता. मैद्याचा केलं आहे केक. किती छान झाला आहे ना? तुम्ही पण करून बघा नुसता. मस्त केक झाला आहे. मैदा, दूध आणि साखर आणि दही, इनो. जास्त काही वस्तू लागत नाही. घरच्या घरी आपल्या मुलांना बनवायचं असेल काय एक तासाभरात होऊन जाते. कसा वाटला केक नक्कीच सांगा आणि या पटापट खायला.